नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. UGC NET परीक्षेविषयीची एक महत्त्वाची अपडेट आहे. तर 18 तारखेला UGC NET परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने आयोजित करण्यात आलेली होती आणि आज 19 तारखेला UGC NET परीक्षा ही कॅन्सल करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात PIBने हे महत्त्वाचे जे वृत्त आहे किंवा महत्त्वाची जी न्यूज आहे ती दिलेली आहे. अजून NTAच्या वेबसाईटला किंवा UGC नेटच्या वेबसाईटला अधिकृत अशी माहिती नाही, परंतु या ठिकाणी PIBने ही महत्त्वाची या ठिकाणी न्यूज दिलेली आहे. या ठिकाणी मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशननी हा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी जी नीट एक्झामिनेशन पास झाली होती त्याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे जे काय अफरातफर आहे ती झाली होती आणि त्याच्यामुळेच त्याचा सुद्धा गोंधळ चालू आहे आणि त्याच्यामुळेच या नेट परीक्षेविषयी सुद्धा कुठेतरी जी कॉम्प्रोमाइज आहे किंवा या ठिकाणी पेपर लीक आहे ती झालेली आहे अशा प्रकारची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली आहे. ती म्हणजे या ठिकाणी National Cyber Crime Threat Analytics Unit of Indian Cyber Crime Coordination Centre यांनीही व्यक्त केले आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये काहीतरी सत्यता असेल आणि त्याच्यामुळेच या ठिकाणी मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन त्याच्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांनी ठरवलेलं आहे की UGC NET examination June 24 रोजी जी 18/4 तारखेला झाली होती ती पूर्णपणे कॅन्सल करण्यात आलेली आहे. आता जी फ्रेश एक्झामिनेशन आहे त्या ठिकाणी पण नंतर कंडक्ट केली जाणार आहे आणि त्यावेळेस त्यासाठी जी काही डेट असणार आहे ती नंतर कळवली जाईल. परंतु आता हा जो काय मॅटर आहे की या ठिकाणी पेपर लीक झालेला होता, कुठून लीक झाला, कोणी लीक केला, तर या संदर्भामध्ये CBI या ठिकाणी या संदर्भाची चौकशी आहे ती करणार आहे. तर या ठिकाणी ही एक महत्त्वाची न्यूज आहे ज्याच्यामध्ये ज्यांनी नेट परीक्षा दिली होती आणि ज्यांचा पेपर या ठिकाणी चांगला गेला असेल त्यांच्यासाठी आता हे एक नुकसानकारक किंवा या ठिकाणी आपण म्हणूया की एक दुःखद बातमी आहे. त्यांना परत एकदा ही परीक्षा द्यावी लागणार आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना पेपर अवघड वगैरे गेलेला असेल तर या विद्यार्थ्यांना हा एक दिलासादायक बातमी आहे की या विद्यार्थ्यांना परत एकदा अभ्यास करून परत त्याच फीवरती पुन्हा एकदा परीक्षा देण्याचा अशा विद्यार्थ्यांना चान्स असेल. परंतु या ठिकाणी फायनली जी एक्झामिनेशन होती जी कालच म्हणजे 18 तारखेला झाली होती ती आज लगेचच कॅन्सल करण्यात आलेली आहे. तर या संदर्भातील अपडेट, या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.